पवित्र गोदातीर, गोदातीरी असलेले भगवान महादेव यांचे श्री क्षेत्र राघवेश्वर देवस्थान. भव्य प्रदोष सोहळा. एक हजार आठ जोडप्यांच्या हस्ते गंगा गोदावरी मातेची महाआरती. हजारो दिव्यांनी उजळून निघालेल्या गोदामाईचा काठ. हर हर महादेवाचा जयघोष. सत्संग. हजारो भाविक भक्तांची गर्दी. अशा मंगलमय धार्मिक वातावरणात कोपरगाव तालुक्यातील गोदावरी नदी किनारी वसलेल्या कुंभारी येथील श्री क्षेत्र राघवेश्वर देवस्थान येथे प्रदोष सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी एक हजार आठ जोडप्यांच्या हस्ते गंगा गोदावरी मातेची महाआरती संपन्न झाली. प्रदोष काळ विशेषतः भगवान शिवाची पूजा करण्याचा एक खास आणि शुभ काळ आहे. यावेळेत अनेक भक्त उपवास करतात आणि शिवाच्या दर्शनासाठी जातात, ज्यामुळे त्यांना आनंद, सुख आणि समृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. महादेवाने विष पिऊन जगाला विषाच्या प्रभावापासून वाचवले होते, त्यामुळे सर्व जग आणि देव महादेवाचे ऋणी झाले. ही घटना घडली ती वेळ त्रयोदशी तिथी आणि प्रदोष काळात घडली, म्हणूनच या दिवसाला विशेष महत्त्व आहे. कोपरगाव तालुक्यातील कुंभारी येथे गोदावरी नदीकाठी असलेल्या श्री राघवेश्वर महादेव मंदिर येथे अनेक वर्षांपासून प्रत्येक प्रदोष निमित्त सत्संग महाप्रसाद सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. गुरुवार दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राघवेश्वर देवस्थान येथे राघवेश्वरानंदगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य असा प्रदोष सोहळा संपन्न झाला. या प्रदोषाचं आयोजन मानकरी ज्ञानदेव बाबूराव पाटील बढे व डॉक्टर भाऊसाहेब मधुकर पाटील जाधव यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या प्रदोष सोहळा प्रसंगी अंजनापूर येथील साईनाथ रहाणे यांचा भजन संध्याचा कार्यक्रम संपन्न झाला. बाबाजींची महादेवाचे भक्तिगीतांनी वातावरण भक्तिमय बनून गेलं होतं.
माझ्या मुंडगिरी बाबानं मला माणूस बनवलं. माझ्या मुंडगिरी बाबानं मला माणूस बनवलं. माणूस बनवलं. मला माणूस बनवलं.
माझ्या मौनगिरी बाबानं मला माणूस बनवले.
माझ्या मौनगिरी बाबानं मला माणूस बनवले.
माझ्या मौनगिरी बाबानं मला माणूस बनवलं. माझ्या मौनगिरी बाबानं मला माणूस बनवलं.
मला साऱ्यांनी नवले, माझे सते जाणवले.
मला माणूस बनवलं. माझ्या मौनगिरी बाबानं मला माणूस बनवलं. माझ्या मौनगिरी बाबानं मला माणूस बनवलं.
त्यानंतर कारवाडी येथील श्री स्वामी समर्थ केंद्राचे प्रमुख संतोष भाऊ जाधव यांनी उपस्थित भाविक भक्तांना मार्गदर्शन केलं. तर शिर्डी येथील एक हजार आठ महामंडलेश्वर काशिकानंदगिरीजी महाराज, राघवेश्वरानंदगिरीजी महाराज यांच्या प्रवचनाचा कार्यक्रम संपन्न झालाय. उपस्थित भाविक भक्तांनी भक्तिगीतांवर नाचून फुगडी खेळून आनंदोत्सव साजरा केला. सत्संग सोहळा संपन्न होऊन एक हजार आठ जोडप्यांच्या हस्ते गंगा गोदावरी मातीचे महाआरती मातेचे महाआरती संपन्न झाली आहे. यावेळी गोदावरी तीरी बांधलेला घाट दिव्यांनी उजळून निघाल्याचं पाहावयास मिळालं. महाआरती संपन्न झाल्यानंतर भाविक भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलंय. योगेश ज्ञानदेव बडे तसेच आदित्य भाऊसाहेब जाधव या दोघांच्या संकल्पनेतून प्रदोष सोहळ्यानिमित्त एक हजार आठ जोडप्यांच्या हस्ते गंगा महाआरती करण्याचं ठरविण्यात आलं होतं. एक हजार आठ जोड्या आमंत्रित करण्यासाठी तसेच कार्यक्रम यशस्वीतेसाठी योगेश बडे, आदित्य जाधव, राघवेश्वर मंदिर भाविक भक्तांसह कुंभारी ग्रामस्थांनी मोठे परिश्रम घेतले. या प्रदोष निमित्त भव्यदिव्य असा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला असून हजारो भाविकांनी दर्शनासह कीर्तन श्रवणाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
राम जी चले ना हनुमान के बिना, दुनिया चले ना श्री राम के बिना, राम जी चले ना हनुमान के बिना,
दुनिया चले ना श्री राम के बिना, राम जी चले चले ना श्री राम के बिना, राम जी चले ना हनुमान के बिना. आज आपण प्रापंचिक माणसं आहेत आणि प्रपंचामध्ये आज खूप समस्या आहेत आणि आज ह्या कलियुगामध्ये भगवान शिवांच्या सेवेशिवाय पर्याय नाहीये. कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुला तुजवीन शंभो मजकोन तारी. तुमचा आमचा तारणहार भगवान शिवांच्या सेवेशिवाय आपला पर्याय नाहीत.
म्हणून आज त्यांची कथा ऐकली पाहिजे, त्यांचं चिंतन केलं पाहिजे, त्यांचं नामस्मरण केलं पाहिजे. आज श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये ज्यावेळेस माझ्याकडे दर रविवारी पाचशे, सातशे, चारशे दर रविवारी अनेक भाविक येत असतात. आपल्या परिसरामध्ये पण बरेचसे भाविक येत असतात. आत्ताच काही दिवसापूर्वी माझ्याकडं गणेश भाऊ चिरके म्हणून एक मुलगा आहे, आला होता काही वर्षापूर्वी. आता थोडंसं हस्तशास्त्राचं, थोडंसं ज्योतिषशास्त्राचं नॉलेज असल्यामुळं आपल्या पूर्वाचार्यांनी ते आपल्या कल्याणासाठी लिहून ठेवलेलं आहे. सहज त्याचा हात बघितला, आयुष्यरेषा खंडित होती. जीवनरेषा खंडित असल्यामुळं हस्त-, हस्तशास्त्रानुसार सांगितलेलं आहे का अल्पायू. गणेश भाऊंना सांगितलं, गणेश भाऊ थोडासा हातावरती थोडासा प्रॉब्लेम येतो. म्हणे काय आता तो सांगू शकत नाही म्हटलं मी, ती काय भीती मला तुमच्या मनामध्ये घालून द्यायची नाही, पण तुम्ही जर महामृत्युंजय मंत्र जर घेतला रोज, जास्त नाही पण अकरा वेळेस, बघा बरं सहा महिन्यामध्ये काय फरक पडतो. तुमच्या हाताचे फोटो, आता थोडंसं पोस्ट ग्रॅज्युएट असल्यामुळे तो एक थोडासा किडा घुसलेला आहे डोक्यामध्ये, प्रत्येक गोष्ट बुद्धीच्या कसोटीवर तावून सुलाखून घ्यायची. हाताचे ठसे मारून बघा, सहा महिन्याने परत मला दाखवा. सहा महिन्याने ते गणेश भाऊ आले तर आयुष्य रेषा वाढलेली होती. फक्त अकरा वेळेस महामृत्युंजय मंत्र म्हटला. अजून एक सांगतो, माझ्याकडं वाळून डॉक्टर आले होते निफाडचे, माऊली हॉस्पिटल म्हणून त्यांच्या हॉस्पिटलचं नाव आहे. त्यांचा मुलगा, अं, घेऊन आले, अगोदरचा घेऊन आले तर त्या कुंडली दाखवली, कुंडली दाखवली तर त्याच्यामध्ये थोडासा अकाली मृत्यूचा योग दाखवत होता. अष्टम स्थानामध्ये शनी आणि मंगळाची युती जर असेल तर अकाली मृत्यू ज्योतिषशास्त्र सांगतं. म्हणलं मुलगा नाही आला का? अहो लय अवघड आहे म्हणे, के के वाघला त्याने ऍडमिशन घेतलेलं आहे आणि ऐकतच नाही. पेपरला गेला, सर्व विषय नापास आहे, पोरांची वीस पंचवीस पोरांची गँग तयार केली, दारू पितो, शिक्षकांना दम देतो, मुलींची छेड काढतो. मला गोड बोलून त्याला इथं आणा. वैराळ डॉक्टर त्याचे मामा कोळपडीचे, कसं तरी गोड बोलून आणलं, तो बसायलाच तयार नाही, सारी अंधश्रद्धा आहे म्हणे. सज्जनो, आज जर आमच्या मुलांना संस्कार जर केले नाही तर बघा आज आमचे मंदिर ओस पडलेले आणि ढाबे फुल झालेले आहेत. वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. आज मुलांना संस्कार देणं खूप गरजेचं आहे. त्या मुलाला कसं तरी बसवलं, हात बघितला, म्हणलं अरे बाबा थोडीशी सेवा कर, माझा देवावर विश्वास नाही, असं आहे तसं आहे, सारी अंधश्रद्धा आहे. बरं ठीक आहे. तो म्हणे असं काय माझ्या कुंडलीमध्ये? म्हणलं आता मी तर सांगत नाही, पण आता तू लईच भांडू राहिला म्हणून सांगतो. आजपासून सात आठ महिन्यामध्ये तुझा ऍक्सिडेंट होण्याची शक्यता असं ज्योतिषशास्त्र दाखवतंय. म्हणे मग बसला खाली, मग काय करावं लागेल म्हणे भाऊ? म्हणलं काय नाही, आईचं चरणतीर्थ घ्यायचं, आईच्या उजव्या पायावरती अंगठा धुवून घ्यायचा, चरणतीर्थ दोन चमचे अभिषेक घालायचं, ते चरणतीर्थ घ्यायचं आणि रोज अकरा वेळेस महामृत्युंजय मंत्र म्हणायचं. आणि त्याच्या आईला सव्वा लाख महामृत्युंजय मंत्र जपायला दिला. म्हणलं करीत जाताय तुम्ही. जप सुरू केला, दोन महिन्याने ऍक्सिडेंट झाला भरोस फाट्यावरती. त्या मुलाने गाडीतून कसा तरी निघला, गाडीचे फोटो पाठवले, वडिलांचा फोटो पाठवला, म्हणे गाडीचा पूर्ण चक्काचूर झालेला आहे म्हणे भाऊ, माझ्या हाताला थोडंसं खरचटलेलं आहे, परंतु आता पाच पंचवीस लोक इथं जमले, त्यांची चर्चा चालू आहे का गाडीमधले अख्खे माणसं मेले असतील, पण आम्ही मेलो नाही, आम्ही जिवंत आहेत. फक्त महामृत्युंजय मंत्र मी अकरा वेळेस जपत होतो म्हणून.
त्या मुलामध्ये जे परिवर्तन झालं त्या मुलाला त्या वर्षी त्र्याण्णव टक्के मार्क मिळाले आणि आता तो मुलगा अमेरिकेला सज्जन. आईच्या चरणतीर्थाने काय होतं आणि महामृत्युंजय मंत्राने काय होतं, मी पुराणातल्या गोष्टी नाही सांगत, त्या सत्यच आहे, परंतु मी घेतलेले अनुभव तुम्हाला सांगतोय. एखाद्याच्या घरामध्ये जर पितृदोष तोडगा आहे काय, एक मूठभर गहू, कारण भोलेनाथ येते, आणि एक श्रीफळ व्हायचं फक्त, आणि आपली मनोकामना सांगायची. मुलाचं लग्न जमत नसेल सांगा, मुलीचं लग्न जमत नसेल सांगा. अजून एक तोडगा केंद्रातून आम्ही देऊ राहिलो, सहज शिवपुराणामध्ये वाचण्यासाठी वाचण्यात आला. आजकाल कोड उठलेल्या व्यक्ती खूप दिसू राहिल्या आपल्याला बघा, कारण अनेक आहे, ते कारण मी सांगत नाही, परंतु एक पर्याय आम्ही केंद्रातून काय चमत्कार हो राहिला, कोड बरं हो राहिला. आंब्याचे गळालेले पाच सहा पानं घ्यायचे, गळालेले बरं का, तोडायचे नाही, गळालेले पाच सहा पानं घ्यायचे. शेणाची गौरी, कोणती रानगौरी असते ती, थापलेली गौरी नाही बरं का, रानगौरी, तिचं एक खांड घ्यायचं, थोडासा कापूर घ्यायचा, भगवान शिवांच्या शिवलिंगावरती व्हायचा, ते घ्यायचं सर्व, ती रानगौरी पेटवायची, कापूर पेटवून रानगौरी पेटवायची, आणि ते पानं असतात ना आंब्याचे चार पाच सहा पानं जे पडलेले बरं का गळालेले, ते घ्यायचे, त्याची राख होईल तेवढं, ती राख पूर्ण शांत झाली का ती राख उचलून घ्यायची, भगवान शिवांच्या मंदिरात जाऊन ओम नमः शिवाय म्हणून अकरा वेळेस तो मंत्र म्हणायचा, ती राख वाहून द्यायची, ती राख उचलायची आणि तिथं कोड असताना झालेलं ती राख रोज सकाळी संध्याकाळी त्या कोडवरती लावायची. सहा महिन्यामध्ये कोड बरं होतं. प्रयोग करून बघा, केंद्रातून आलेले अनुभव मी सांगू राहिलो. घरामध्ये आज प्रदोष काळ आहे, प्रदोष काळी प्रत्येक प्रदोषाला स्वामी रावे राघवेंद्रानंद गिरी महाराजांच्या रूपाने ह्या प्रदोषाचं महत्व आपल्या परिसराला कळालं, कळू राहिलं. आपण सर्वजण येता, पण रोज जे प्रदोष दर महिन्याला येतो पंधरा दिवसातून एकदा, एक गाईचा तुपाचा दिवा घराजवळ जर पिंड असेल तर तिथं लावा, नसेल तर बेलाच्या झाडाखाली लावा, घरातलं दारिद्र्य कमी होतं. पितरांचे आशीर्वाद लाभून भगवान शिवांची कृपा प्राप्त होते आणि घरामध्ये सुख समृद्धी आणि धनधान्य लाभतं. हा एक अनुभव आम्ही घेतलेला आहे पिंडाच्या आपल्या पिंडीजवळ किंवा प्रदोष काळी. हा प्रदोष काळ म्हणजे कधी? सूर्य अस्ताच्या टायमाला चोवीस मिनिट अगोदर आणि सूर्य मावळल्यानंतर चोवीस मिनिट नंतर, हे जो ज्याला म्हटलेलं आहे ना हा प्रदोष काळ, हा रात्री आणि दिवसाचा संगम काळ आहे, तो आपल्याला टिपता आला पाहिजे. तर असो, इथं झालेली भगवान शिवांची सेवा मी स्वामी राघवेंद्र गिरीजी महाराज आणि कासक्यानंद गिरीजी महाराजांच्या चरणी अर्पण करतो. बोलताना काही चुकलं असेल आपल्या सर्वांची माफी मागून या महानुभावांची, या संतांची पण माफी मागतो आणि माझ्या प्रवचनाला पूर्ण विराम देतो. धन्यवाद.
काशीमध्ये जो काही घाटावर आनंद प्राप्त होतो किंवा त्या घाटावर बसल्यानंतर आपण कुठंतरी एखाद्या कैलासामध्ये बसल्यासारखं वाटतंय, त्याप्रमाणे या कुंभारी हे गाव पुण्यभूमी ठाव, तेथे नांदे देव राघवेश्वर, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा राघवेश्वराशी. अशा प्रकारचं हे पुण्यभूमी असणारं कुंभारी गाव आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या स्थळाला आणि त्या स्थळाच्या ठिकाणी भगवान शंकराची जे काही या ठिकाणी स्थापना झालेली आहे त्याचं नाव राघवेश्वर हे नाव ठेवलेलं आहे आणि ते गोदावरी गंगेच्या काठावर आहे. आपण पूर्व बाजूला किंवा उत्तर बाजूला पाहिलं तर घाट दिसतो, असं वाटतंय काशीच्याच घाटावर आपण बसलेलो आहोत. असा एक आनंद या ठिकाणी आहे. आजी आनंदो रे आनंदो रे एकी परमानंदो रे, अशा प्रकारचा हा आनंद आणि त्याच्या त्याच्याच बरोबर भगवंताच्या कृपेनं झालेला हा परमानंद आज या ठिकाणी आपल्या सर्वांना मिळालेला आहे आणि आम्हाला देखील तुमच्या आनंदामध्ये सहभागी होण्याचं सौभाग्य आज प्राप्त झालेलं आहे. लहानपणापासून आम्ही पाहत होतो, अचानक संत कृपा झाली, इमारत फळाली. मी सांगितलं ना, एकदा संत कृपा झाली की जीवनाची इमारत काय फलद्रूप होत असते, पूर्ण होत असते, लक्षात ठेवा. त्याप्रमाणे स्वामी समर्थांच्या कृपेनं आज त्यांच्या जीवनामध्ये एक अशा आगळ्या वेगळ्या अशा प्रकारचं एक एक ज्ञान प्राप्त झालेलं आहे की जे आज समाजाला त्याची आवश्यकता आहे. आम्ही ब्रह्मज्ञान सांगू, गीता सांगू, ज्ञानेश्वरी सांगू, परंतु आज ज्ञानेश्वरीची गीतेची काय माणसांना गरज नाही आहे. जगण्याकरता आज जीवनात असणाऱ्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्येनं संपूर्ण समाज हा दुःखी झालेला आहे. जो देखे सो दुखिया बाबा. आज त्या समस्या सोडवण्याकरता माणसं सारखे धावत आहेत, सारखे प्रयत्न करीत आहेत. अनेक समस्यांनी हा सर्व समाज हा गोंधळलेला आहे आणि त्या समस्या सोडवण्याचं काम स्वामी समर्थ समर्थांच्या कृपेनं आमचे संतोष भाऊ करतात. आज योगायोगानं माझी इच्छा होती, बऱ्याच दिवसांनी मी ऐकून होतो की संतोष भाऊही प्रवचन करायला लागले, कारण पहिले ते तेवढंच.
धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांकडून अपेक्षा करतो, प्रत्येकाने धर्माचं काम करूया. आपल्यामुळं आपल्या घराचं महत्त्व वाढावं, गल्लीचं महत्त्व वाढावं, गावाचं महत्त्व वाढावं, देशाचं महत्त्व वाढावं, असे गुण सद्गुणाचा विकास भगवान राघवेश्वरांनी, प्रभू रामचंद्रांनी आपल्यामध्ये ठासून भरावं अशी भगवंताकडे प्रार्थना करूया. आणि आता वेळ संप
पुनश्च एकदा
आज प्रदोष या कार्यक्रमानिमित्त राघवेश्वर देवस्थान येथे अ, महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. एक हजार आठ जोडप्यांनी इथं महाआरती केली. अतिशय उत्कृष्ट नियोजन होतं आणि इथं आल्यानंतर फार प्रसन्न वाटलं. आम्ही गोशाळेच्या निमित्ताने पहिल्यांदा इथं आलो, त्याच्यानंतर वारंवार इथं गोशाळेच्या निमित्ताने येणं झालं आणि अ, इथं येण्याची आमची तरी वर्ष दोन वर्षांपासून आम्ही येतो इथं.
आज या ठिकाणी जो घाट दिसतोय तुम्हाला प्रशस्त असा, काय वाटतंय?
घाट अ, केल्यामुळं खरंच अ, आरती करण्यासाठी फार अ, सोयीस्कर झाले आणि फार प्रसन्न वातावरण आहे.
अ, कोपरगाव तालुक्यातील पंचक्रोशीतील भाविकांना काय सांगाल?
पंचक्रोशीतील भाविकांना हे सांगेल की जास्तीत जास्त भाविकांनी इथं येऊन अ, दर्शनाचा लाभ घ्यावा आणि हे अ, मंदिर आणि अ, जे काही इथं सुविधा आहेत त्या उंच अजून जास्त करण्यासाठी भरघोस मदत करावी.
मी कुंभारी येथील रहिवासी आहे आणि माझं नाव अंजली चिने. मला एकच सांगावंसं वाटतं की आज पंचक्रोशीतून खूप भव्य भव्य दिव्य असे महाप्रदोषाचे आयोजन केलेलं होतं आणि लोकांनी पण खूप छान प्रतिसाद दिला आहे. एक हजार एकशे अकरा जोडप्यांनी पेक्षा बी जास्त, म्हणजे बाबांनी तर अकराशेच सांगितलं पण त्याच्यापेक्षाही जास्त खूप ज महाआरतीसाठी उपस्थित राहून भाविकांनी खूप छान आरतीचा लाभ घेतला. आणि असंच वारंवार हा दर प्रदोष दर महिन्याला जो प्रदोष होतो त्या प प्रदोषाला जास्तीत जास्त भाविकांनी उपस्थित राहावं हीच आमची गावकऱ्यांच्या वतीने सगळ्यांच्या आणि राघवेश्वर महाराजांनी खूप छान नियोजन केलं त्याच्याबद्दल राघवेश्वर महाराजांचे पण खूप धन्यवाद मनापासून. नवीन घाटाचे पण त्या महाआरतीसाठी ज्या राघवेश्वर महानंद महाराजांनी जे घाटाचं नियोजन केलेलं आहे त्याच्याबद्दल म भरपूर भाविकांनी मनसोक्त अशी वर्गणी पण दिली आहे आणि खूप छान सहकार्य करतायत. भावी आयुष्यामध्ये प्रत्येकाला ही संधीचा लाभ यावा, आरतीचा महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशीच माझी मनापासून गावकऱ्यांतर्फे प्रार्थना करते राघवेश्वर चरणी. धन्यवाद.
Kailas Malik, I am from Kasli. आणि ॲक्च्युली खूपच आनंद झालेला आहे. एवढं भव्य वातावरण, दिव्य वातावरण आणि खरंच खूप धार्मिक वाटतं आणि मनामध्ये एक श्रद्धेचं भावना निर्माण झाली. खूप छान प्रोग्राम यांनी अरेंज केला आणि याच्यातनं संस्कार, परत आपल्याला बऱ्याचशा गोष्टी लहान लेकरांना बघायला भेटल्या आणि एवढ्या मोठ्या समूहामध्ये एवढं इथे भव्य वातावरण दिसतंय, एवढ्या मोठ्या भव्य वातावरणामध्ये आरती आणि सगळ्या गोष्टी, तर अशी असं जो आहे कार्यक्रम तर तो नेहमी घेण्यात यावा अशी इच्छा आहे आणि खूप खूप छान वाटलं. खूप मनापासनं धन्यवाद कुंभारीकरांचे, रागेश्वर मंदिराचे की हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्याच्यामध्ये आम्ही सहभागी जोड्या झालं, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि खूप छान वाटलं खरंच. श्री.
ठिकाणी आरती महाआरती करण्यात आली, काय वाटतं?
मला खूप छान वाटलं बोलायला. अ, इथे वातावरण खूप पवित्र आहे आणि आपली हिंदू संस्कृती जपण्याचं खूप मोठं उदाहरण आहे. आपली हिंदू संस्कृती जपली पाहिजे. अ, इथे जवळपास अकराशे जोड्या आल्या होत्या, त्यांचं खूप अभिनंदन आणि खूप पवित्र वातावरण तयार झालं इथे. एवढंच बोलू इच्छिते.
अ, काय नाव तुमचं, कुठून आला? महाआरतीचं नियोजन करण्यात आलं होतं या ठिकाणी. एक हजार आठ जोडप्यांचं उद्दिष्ट होतं, त्यापेक्षा जास्त जोडपे या ठिकाणी दिसून आले. काय वाटलं तुम्हाला या ठिकाणी सत्संगचा कार्यक्रम झाला?
अतिशय अ, छान नियोजन त्या ठिकाणी बडे बडे अ, कुटुंब आणि त्याचबरोबर जाधव परिवाराने या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी त्यांचं जे काही एक हजार कुटुंबांचं नियोजन होतं आरतीसाठी, त्याच्यापेक्षाही जास्त लोक या ठिकाणी उपस्थित झाले आणि सगळ्यांनी आरतीचा छान पद्धतीने त्या ठिकाणी आनंद घेतला, सत्संग घेतला. या कार्यक्रमामध्ये अ, काशिकानंद महाराज त्याचबरोबर राघवानंद महाराज कुंभारी यांनी अ, मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी लोकांना सत्संगाचा लाभ दिला. आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी संतोष भावना अतिशय छान पद्धतीनं लोकांच्या ज्या काही समस्या असतात त्या समस्या कशा सोडवल्या पाहिजे, विज्ञानाच्या माध्यमातून असेल किंवा ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून असेल, त्या कशा सोडवल्या पाहिजे याचं पुरेपूर ज्ञान त्या ठिकाणी अ, या ठिकाणी जे भाविक भक्त आले होते त्यांना त्या ठिकाणी त्यांनी दिलं आणि कार्यक्रम अतिशय छान पद्धतीने त्या ठिकाणी पार पडला आहे. धन्यवाद.
दिनांक दहा चार ह्या दिवशी गोदावरीच्या पवित्र तीरावरती एक हजार आठ जोडप्यांनी येऊन आरती करावी असा मानस घेऊन श्री ज्ञानदेव बाबुराव बडे आणि डॉक्टर भाऊसाहेब मधुकर जाधव यांनी हा संकल्प घेतला ग्रामस्थांच्या मदतीने आणि आज तो संकल्प पूर्णत्वास गेला. एक हजार आठपेक्षा जास्त जोडप्यांनी घेऊन आज इकडं महामंडेश महामंडलेश्वर श्री एक हजार आठ श्री काशिकानंद गिरीजी महाराजांनी आलेल्या भाविकांना आपल्या शब्दसुमनांतून आशीर्वचन दिले. त्याचबरोबर राघवेश्वरानंद गिरीजी महाराजांनी सर्वांना आशीर्वाद दिले, मार्गदर्शन केलं आणि ह्या कार्यक्रमामध्ये खूप आनंद घेऊन प्रदोष काळाचं महत्त्व, देश धर्म संस्कृती वाचवण्यासाठी पुढं मुलं घडावे. आजच्या वातावरणामध्ये उद्याची पिढी वाढत असते, ह्या संकल्पनेतून मुलं घडले पाहिजे. आज मुलांमध्ये वाढत चाललेली व्यसनाधीनता, अनैतिकता, देश धर्म संस्कृतीबद्दल आणि थोरा मोठ्याबद्दल अनादर हे मुलांमध्ये वाढत चाललेले आहेत. त्याचबरोबर मुलं हे अति कॉम्पिटिशनमुळं काही मुलं डिप्रेशनमध्ये जाताना आपल्याला दिसतात, आत्महत्याकडे काही मुलांची प्रवृत्ती होऊ राहिली. हे टाळण्यासाठी आणि सुसंस्कृत सुसंस्कृत पिढी घडवण्यासाठी ह्या संस्थांच्या वतीने आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र कोपरगाव आणि मुर्शदपूरच्या वतीने या ठिकाणी दिनांक बावीस मे ते एक जून ह्या कालावधीमध्ये रोज सकाळी सात ते अकरा बालसंस्कार शिबिर आणि युवा संस्कार शिबिर आयोजित केलेले आहेत. तर मी सर्व पालकांना अगदी नम्रतेची विनंती करेल की आपल्या मुलामुलींना ह्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये ह्या बालसंस्कार बालसंस्कार शिबिराला पाठवा आणि बघा त्यांच्यामध्ये दहा दिवसामध्ये किती आमूलाग्र असा बदल होतो. त्याचबरोबर ह्या ठिकाणी कुंभारीचे जे ग्रामस्थ आहेत आणि जे गावकरी आहेत यांचं खूप मोठं सहकार्य ह्या कार्यक्रमासाठी लाभत असतं. त्यांच्याच मदतीतून हे देवस्थान पुन्हा एकदा उत्थानाकडे, प्रगतीकडे झेप घेत आहेत आणि ह्या ठिकाणाहून अनेक आर्तपीडित दुःखित भाविक त्यांनाही दुःखमुक्त दुःखमुक्त करण्याचं काम आमच्या कुंभारीवासियांच्या मदतीने होत आहेत, ह्या देवस्थानच्या वतीने होत आहेत. म्हणून सर्वांचे आभार, धन्यवाद. जय राघवेंद्रगिरी महाराज, श्री स्वामी समर्थ, भारत माता की जय.
दहा चार दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र कुंभारी येथे आम्ही प्रदोष काळासाठी एक हजार आठ या जोड्यांचा संकल्प केला होता. प पर आज तो संकल्प एक हजार आठपेक्षा जास्त पूर्ण होऊन ते त्याहीपेक्षा सेवेकरांनी आज इथे प्रसादाचा लाभ व आरतीचा लाभ घेतला आहे. त्याबद्दल सर्व भक्तांचं व गावकऱ्यांचं व मंदिराचं सर्वांचं अभिनंदन.